भुसावळ–मेहकर बस प्रवाशांच्या जीवाशी खेळ, बस ड्रायव्हरचा प्रताप. चालू बसमध्ये प्रवाशांना चढवले, मोताळा बसस्थानकात नोंदही नाही. भुसावळ ते मेहकर या मार्गावर प्रवास करणाऱ्या प्रवाशांचा जीव धोक्यात घालणारी धक्कादायक घटना समोर आली आहे. या मार्गावरील एस टी बस ड्रायव्हरने प्रवाशांना थांबा न घेता सरळ चालू बसमध्येच गेटवर गर्दी असतानाच चढवले. गेटजवळ प्रचंड गर्दी असून सुद्धा कोण पडेल, अपघात होईल याची तमा न बाळगता बस धावू लागली. इतकेच नव्हे तर मोताळा बस स्थानकात पोहोचल्यावरही या ड्रायव्हरने नोंद करणे टाळले. नियम व सुरक्षेचा सर्रास भंग करून प्रवाशांचा जीव धोक्यात घालणाऱ्या या प्रकारामुळे प्रवाशांमध्ये संताप व्यक्त होत आहे. प्रवाशांनी याबाबत संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करत बस ड्रायव्हरने थोडी जबाबदारी घेतली पाहिजे, जीवाशी खेळ करून वेळ वाचवण्यापेक्षा प्रवाशांचा जीव महत्त्वाचा आहे, अशी मागणी केली आहे. राज्यात परिवहन विभागाकडून बस चालकांना नियमबद्ध काम करण्याचे आदेश असतानाही असे प्रकार समोर येणे धक्कादायक ठरत आहे. आता या घटनेवर राज्याचे परिवहन मंत्री व विभागाकडून संबंधित चालकावर काय कारवाई होते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.